घराची तोडफोड करून नासधूस केल्याप्रकरणी सकल मातंग समाजातील नागरिकांनी घेतली पोलीस अधीक्षक यांची भेट. जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागातील घटना. दोषीवर कडक कारवाई करून गुन्हा नोंदवण्याची कदीम जालना पोलिसात तक्रार दाखल. आरोपीवर कारवाई झाली नाही तर समस्त मातंग समाजाच्या वतीने मोठे आंदोलन करण्याचा इशारा रतन आसाराम लांडगे यांनी दिला. मागील काही दिवसापूर्वी जालना शहरातील शास्त्री मोहल्ल्यामध्ये हळदीच्या कार्यक्रमामध्ये व्यंकटेश गायकवाड या युवकाचा खून झाला होता. डीजेवर नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून खून झाल्याने मातंग समाजातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते व त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर मातंग समाजातील नागरिकांच्या घरावर अज्ञातांनी हल्ला करून तोडफोड केली व सामानाची नासधूस करण्यात आली असल्याची तक्रार कदीम जालना पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तत्पूर्वी सकल मातंग समाजातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्याशी चर्चा करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. घराची तोडफोड व नासधूस करणाऱ्या आरोपीवर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मातंग समाजाच्या वतीने मोठे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मातंग समाजातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खट्टा ज जमा झालेला आहे. माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि मिटिंगमध्ये आम्ही अशी एक नियोजन एक बैठक ठरवली की आज सव्वीस तारखेला शास्त्री मोहल्ल्यामध्ये व्यंकटेश या नावाचा या नावाचा मुलाचा खून झालेला आहे. त्यामध्ये मातंग समाजाचे सात किंवा आठ आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते डीजेच्या कारणावरून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लेखी स्वरूप दिलेलं आहे, मीडियावर आलेलं आहे. पण ते खून झाला तर ते मोरुंडी मोहल्ल्यामध्ये जे तांबे नावाचे व्यक्ती लोक गरीब लोक राहते त्यांचं घर अचानक फोडण्यामध्ये आलेलं आहे. त्यांची भीती पाडल्या, त्यांचे दरवाजे फोडले, टिव्या फोडल्या, पलंग फोडले, सगळा सत्यानाश त्यांनी केला. आज ते पाच ते सहा दिवस झाले आज ते वळवण तंत्र भटकते. आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. दोन तीन दिवसांनी ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जे लेकरं बाळाच्या ह्याच्यामध्ये कोणी कोणामध्ये नाही आहे, ते खूप रडतात. वाडा फोडला त्यांचा, दुसरे घरं फोडले, मोठा बंगला फोडला. मग आज आम्ही मातंग समाजाला ही गोष्ट माहिती नव्हती. मग ही मी एक मॅसेज टाकून सनी आमच्या मातंग समाजाच्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला हे माहिती झाली आहे. ते आमच्या अशोक साबळेराव, पुन्हा पांडव साहेब, शिवराज जाधव हे असे अनेक असे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत. आम्ही मिटिंग घेऊन हे फैसला केला की आम्ही एस पी साहेबांना भेटून आम्ही त्या गुंडशाही लोकांवर आम्ही गुन्हा दाखल करणार आणि त्याला आम्ही धडा शिकवणार की गोरगरीब लोकांचे घरं तुम्हाला फोडायचा अधिकार कोणी दिला, कशामुळे दिला, तुम्हाला संशयामुळे तुम्ही संशयाने त्या लोकांच्या घरी आक्रमण केलं, त्याचा नाश केला, याची तुम्हाला भरपाई करून देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हा दाखल त्यांना त्यांच्यावर क झाला पाहिजे अशी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आणि कदीम जालना पोलीस स्टेशनला आज आम्ही इथे येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. पाच सहा आरोपीचे नाव आम्हाला माहीत आहे आणि पाच सहा आरोपीचे अज्ञात आहे, हे त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. मी एवढं बोलून सनी जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतो.
काय नाव आपलं?
मी रतन आसाराम लांडगे.